دا دا و دين کمل دا و دين دا و دين دا و دين پچوي دا پچوي دا پچوي دا پچوي دا پچوي دا Kita Islander kerja jantek kita jantek lagi sebatik tertutup. Jadi, macam ras terwadi, maju percaya hilang, jepur send, jadi, apabar bar hilang, serba hilang. विजय आमचे विश्व आज आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचा आहे देशाचे आपले तंत्रपूर श्री मान्य अमिरबाईचा आहे विजय यांनी संपूर्ण राज्यभरामध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली आज जगान यश पक्षाला भारत पक्ष मिळालं ते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची जी युती हरी त्या पक्षाचे नेते मान्य अजितदादा पवार यांचं यांना सुद्धा या हिशाबद्दल मनापासून धन्यवाद देतो तर मला मनापासून या शहराचे लोकप्रिय आमदार मान्य संग्राम भैया जगताप आणि आपले डॉक्टर सुजय विखे पाटील दोघांनी अतिशय परिश्रम घेतले आणि युती अभेदर राहिली त्या दोघांच्या कष्ट आपल्याला पाहायला मिळत की दुसऱ्या पैकी बावन्न जागा अहिल्यानगरच्या इतिहासामध्ये एवढं मोठं यश मिळालंय त्यांचं मी दोघांच्याही मनापासून एकंदर आपण पाहिलं सुदैवक आहेत मात्र एकही जागा तुझ्याला अक्षर आली नाही उटाही कुठंतरी एका जागेलाच विजय झाले नाही एकंदर बरं तर जनतेने ज्याला नाकारलं त्यांच्याबद्दल काय प्रत्येक झाला त्याच्यात जनतेने प्रतिक्रिया व्यक्त केली आहे त्यांनी आरोप केले होते की भारतीय जनता पार्टी गावावर आमचं आहे गावाचं राजकारण करताय जनतेने आता लोकशाही पद्धतीने उत्तर दिलं ईव्हीएम वर पुन्हा शंका घ्यायची कारण अरे आता निवडणूक आयोगावर आता शिवसेनेचे नेते आता उघड्याचे नेते आरोप करायला लागले त्यांचे पराभव समज पराभव झाला एक तर निवडणूक आयोगावर आरोप करायचे फॅशन झालेली आहे प्रक्रियेमध्ये जनतेचा कौल स्वीकारायचा नाही आणि फक्त व्यवस्थेवर टीका करायची करता करता जनतेचा सुद्धा त्यांचा अंधविश्वास झाला नाही हे सगळ्या राज्यभरातल्या महापालिका निवडणूक केल्यानंतर आपल्याला स्पष्ट दिसतं प्रचारात दंड झोपटणारे आता मात्र निकालानंतर काय झालेलं दिसून त्यांनी काय करावं त्यांचा प्रश्न आम्ही एक विशेष ते कार्यक्रम जनतेसमोर गेलो होतो आपण आमदार संग्रामभाई जगताप असतील डॉक्टर त्यांनी विश्वास विश्वासाचा एक विश्वास कस शहरात आल्यानंतर शहर विकासाकरता लोकांना आकर्षण केलं होतं लोकांनी त्यांचा विश्वास ठेवलाय सीमा मोदप केलाय मला वाटतं तर जनतेचा विश्वास सार्थक ठेवण्याचं काम आता या भाजप राष्ट्रवादी राष्ट्रवादीला आपल्या पदाचं काय सूत्र ठरले महापौर पदाचं काय सूत्र ठरलेलं आहे इथे मुंबई तरुण आहेत महाराष्ट्र मध्ये ठाकरे प्रयत्न म्हणजे निवडणुकी महापालिका निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा एकत्र आले होते मात्र कुठेही त्यांचा जन्मात आला नाही मुंबईतून झाले आणि महाराष्ट्रात कुठे निवडणुकीत माझ्या प्रतिक्रिया पाहिल्या मी सांगितलं कोणी एकत्र निवडणूक बदलत नाही बदल सगळी ही लोकशाही पद्धतीमध्ये त्यांचा जो आपल्यासाठी झगडतो काम करतो त्याच्यासाठी जनता त्यांचा बदल उभे राहतात मुंबईच्या पायाभूत सुविधा बदलताना एवढा मोठा प्रचंड बदल मान्य देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवला पोस्टर रोड चौक असेल मेट्रोच्या माध्यम असेल आता सेल्फा आहे आता इतकं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं मध्ये आहे राहतंय बरोबर त्यामुळे कधी दिवस घरातून जागा व्हायचंय मग बाहेर यायचं आणि मग आम्ही एकत्र झाला म्हणून सांगायचं आज आजच्या काळात जनतेला मान्य नाही आहे त्यां मुंबई महापालिका निकालची स्पष्ट सांगतोय पुणे महानगरपालिकेचा निकाल पिंपरीचं नगर महापालिकेमध्ये उभाटाला नोकर नाकारलं आहे राष्ट्रवादी पवार शरद पवार पवारच्या पक्षाला नाकारलंय सगळ्या ठिकाणी त्यांची दुर्दान झालेली आहे मला वाटतं म्हणून की एकत्र येण्याने काही फरक पडत नाही लोक या कंटाळलेल्या आहे की एकत्र येणार असं दिसतंय त्यांच्याकडून महाराष्ट्र में ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा